माझ्या डेस्कटॉपवर आहे. फक्त 15,000 सबस्क्रायबरसाठी एक सबस्क्रायबर राहिला, दोन होते, आता एक राहिला आहे. दाखवतो तुम्हाला. तर 15,000 सबस्क्रायबरसाठी आपला एक काउंट बाकी आहे. कधी होतोय? तर 0 ते 15,000 सबस्क्रायबर हे या 4 वर्षात झालेले आहेत आणि खूप असं स्ट्रगल झालेलं आहे, होत आहे. बरेचसे प्रयत्नसुद्धा चालू आहेत. सागर जाधव, हाय, नमस्कार. तर हा लाईव्ह आहे आपला 15,000 सबस्क्रायबरसाठीचा. तर बघूया कोण तो आपला सबस्क्रायबर फॅमिली मेंबर असेल जो 15,000 आपले कंप्लीट करून देईल. होऊ द्या, होऊ द्या, होऊ द्या. ही लाईव्ह काउंट मी अजून कधी केली नव्हती, पण म्हटलं फर्स्ट टाइम आज ऑफिसमध्ये आहे, वेळ पण आहे, तर म्हटलं करूया. आणि आता कोकणातून येताना ना मी एक मेसेज केला होता की कोण कोण आपले कुठून कुठून व्हिडिओज बघतात, तर बऱ्याच जणांनी छान छान कमेंट केला की आम्ही ओ <laughs> गंमत झाली, 98 झाले. अरे बापरे, हे काय 98 झाले, 99 होते. कोण रागवला का काय आपल्यावर, की व्हिडिओ बघून कोणतरी गंमत करतंय. 99 होते. मनीष पार्वते, केदारलिंग पाटी, अरे केदारलिंग देव आहेच आपल्या पाठीशी. अरे परत 99 झाले. कोण अशी गंमत तर नाही करत आहे ना? दादा मी केली आहे. <laughs> ऑलराऊंडर विनय, क्या बात, ऑलराऊंडर. ऑलराऊंडर माणसं आपल्याला भारी आवडतात, जी माणसं सगळ्या कामात प्रयत्नशील असतात आणि आयुष्यात आपल्याला करायचं आहे. तर लवकर प्रे करा, 15,000 होऊन जाऊ द्या. अरे परत 98. <laughs> गेम कोण बोलतो का, कोई तो गेम कर रहा है भाई, कोई तो गेम कर रहा है. <laughs> हे बघा परत 98 झाले. आता मी केलं <laughs> 97. सही बात आहे.
होया भाई, अजून भाई त्याला 15,000 सबस्क्रायबर व्हायचीच असेल. आता 99 झाले ना, परत आपण लाईव्ह आणि लाईव्हमध्येच आपल्याला करायचं आहे. आयुष्यातला पहिला असा मी लाईव्ह करतोय, माहिती नाही 15चे आता 16, पण 15 ही अशी मस्त आहे ना. 15000, 1499. आता मी फ्रंट कॅमेरा, बॅक कॅमेरा करतो. लवकर करा बाबा कोणीतरी. आणि ते इतर लोक कसे झाल्यावर ते नाचतात विसतात ना, लाईव्ह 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 लाईव्ह, ये क्या बात है, क्या बात है, क्या बात है भावांनो, झाले 15,000 झाले. ओ हो, क्या बात है, क्या बात है. फायनली आपले 15,000 Subscribers Completed झालेले आहेत, कंप्लीट. क्या बात, क्या बात, क्या बात. मराठी पाऊल पडते पुढे. अरे हे काय आश्चर्याचा धक्का, हे काय जबर, म्हणजे कोण लाईव्ह ऐकते का काय? हे बघा काय, 2 पण झाले बाबा, 3. भाई क्या हो रहा है? उद्या उद्या मिलियन कधी होतील ठाऊक नाही. अरे परत 2 झाले, परत 2 झाले. आई एकविरा माऊली कॉंग्रॅच्युलेशन्स. अभिषेक मोरे अभिनंदन, धन्यवाद सगळ्यांचे. शुभम पर्सनल कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. हर्षद पांदेरे हाय हाय, नमस्कार. दयानंद शेट्टी कॉंग्रॅच्युलेशन्स, thank you. अरे परत एक झाला भाई, ये तो बहुत बडा गेम है. सुमित आठवणे, चला नेक्स्ट सबस्क्रायबर राईड पार्टी फिक्स. <laughs> पैसे नाही भेटणार याच्यातून आपल्याला. नितेश काळे कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद बाबा. ओमकार पुजारी मी केला आहे, क्या बात. परत 15,000 झालेले, परत एक वाढला, क्या बात आहे. हे होत राहतं. म्हणजे कसं असतं ना, जेव्हा आता ह्याचं पण मी एक सांगतो, म्हणजे कोणाचं यूट्यूब चॅनल असेल, जास्त निराश व्हायची गरज नसते. जेव्हा कोणी आपल्याला सबस्क्राईब करतं आणि तो समजा त्याचा नेटवर्क वीक असेल तर कधी कधी आहे ना ते बरोबर होत नाही, परत ते अनसबस्क्राईब पण होतं. मग तो समोरचा व्यक्ती कधी कधी विसरून जातो की मी सबस्क्राईब केलंय पण माझा नेटवर्क फ्लक्च्युएशन असेल तर ते परत अनसबस्क्राईबर होतं. आता परत 1 2 3 3 2 1 असा गेम चालू आहे. पण 15,000 झालेले आहेत, ते 15,000 बाबा आता हलू नका. एवढा राग आहे, एवढा मी काय वाईट व्हिडिओ बनवत नाही. हा, तर ते तसं होत राहतं, तर त्याच्यामुळे ते वरखाली वरखाली होत राहतात. आणि जे काही डेड सबस्क्रायबर असतात, ज्यांचे अकाउंट्स वगैरे जेव्हा बंद होतात तेव्हा सुद्धा म्हणजे कोणी ईमेल ID बंद केला ना तर सबस्क्रायबर काउंट कमी होतो जो आपले व्हिडिओ बघत असेल. तर सागर जाधव धन्यवाद. सूरज नागवेकर कॉंग्रॅच्युलेशन्स, धन्यवाद सागर जाधव. माझ्या वाईफ, अरे क्या बात आहे, वहिनी साहेबांना खूप खूप धन्यवाद सागर भाऊ. वहिनी साहेबांना घेऊन या आपल्या नेक्स्ट सबस्क्रायबर राईडला. आणि आता लाईव्ह आहे तर ते पण सांगतो, जास्त लांब खेचायचं नाही, की आता ऊन खूप आहे बाहेर, त्याच्यामुळे गेले आमची सबस्क्रायबर राईड झाली होती 26 जानेवारीला, तर 26 जानेवारीनंतर फेब्रुवारीत काही नव्हतं. आणि आता आहे ना आपल्या सबस्क्रायबर लोकांचा पण एक ग्रुप झालेला आहे, तर समजा जेव्हा मी कधी बिझी असेल तर ती लोकं छोट्या छोट्या राईड करतात आणि चांगले आहे ते. आणि बऱ्याच जणांशी असे इतके जवळीक म्हणतात ना मित्र झालेले आहेत बरीच जणं, तर त्याच्यामुळे माझ्यामुळे कोणाला तरी आत्ताच्या वयात, म्हणजे माझे एक सर आहेत, त्यांना वयाच्या 60व्या वर्षी असे 2-3 मित्र भेटले की त्यांनी एक्सपेक्ट नव्हतं केलं. ते बोलले की माझं संपूर्ण आयुष्य ना जिममध्येच गेलं होतं आणि माझे यंग यंग म्हणजे तशी मित्रमंडळी होती, पण आत्ता वयामध्ये जी रायडिंग मंडळी त्यांना भेटल्यात ना जबरदस्त. तर असं काहीसं चांगलंसुद्धा आपल्या चॅनलमार्फत होतं आहे आणि इतर कोणामार्फत होतं मला काय माहिती नाही, पण माझे हे प्रयत्न आहेत. हा, आणि हा उन्हामुळे सबस्क्रायबर राईड आपण नाही करत आहोत, जे काही होईल ते आता बघूया एक छोटासा मीटअप. आणि आता कधी 12-13 तारखेला म्हणजे पुढच्या आठवड्यामध्येच एंडिंगला मी चाललेलो अलिबाग दौरा, त्याच्यामध्ये मी कव्हर करणार आहे 4 किल्ले, पद्मदुर्ग, खांदेरी, उंदेरी आणि रेवदंडा किल्ला. त्याच्यासोबत कॅम्पिंगसुद्धा आहे आणि ती कॅम्पिंग करणार आहेत. जर कोणी इच्छुक असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि इतिहासाची माहिती, किल्ल्यांची माहिती आपण तिकडे घेणार आहोत. आणि त्याच्या अगोदरसुद्धा मी आत्ताच हल्लीच रायगड जाऊन आलो, ऊन खूप होतं, तिथेसुद्धा आम्ही छान अशी माहिती घेतली, वन नाईट स्टे केला होता. आणि त्याच्यानंतर माझा शिवपंढरी ट्रेकर्स असा ग्रुप आहे, तर ते पण काय प्लॅन वगैरे नसतील, तर डायरेक्ट जे काय होईल ते मान्सून राईडच होईल. आणि मान्सून आपण जूनमध्ये काहीतरी करू. आणि इन बिटवीन पर्सनल छोट्या मोठ्या राईड किंवा गाडीचा अपडेटचं मी तुम्हाला सांगेन काय असेल. तर 15,000 झालेत, तर नॉर्थ साईड आपल्याला करायची आहे कवर, पण साला असं झालंय ना, कामं एवढी पडलेत. हे बघा पूर्ण मॅप बीप काढून बसलोय मी, सगळा स्टडी चालू आहे माझा, त्यातून वेळ मिळत नाही. आता कसं बसं शिमग्याला जाऊन आलो, सरता शिमगा एन्जॉय केला. आणि येतानाचा अजून व्लॉग टाकायचा बाकी आहे. त्याच्यानंतर वाराणसीवरून रिटर्न निघालो, ते व्लॉग 2-3 टाकायचे बाकी आहेत. स्टॉक भरपूर आहे, मी रायडिंग गिअर्स घेतले, ते व्लॉग बनवलाय, तो टाकायचा बाकी आहे. त्याच्या आधी गाडी सर्व्हिस केली, तो व्लॉग टाकायचा बाकी आहे.
भरपूर आहे, सगळं जुनं जुनं जमा होत जात आहे. आणि नवीन नवीन आता घरीसुद्धा रामनवमी निमित्त पूजा ठेवली आहे, तर सगळ्यांनी या पूजेला. आणि त्याचासुद्धा एक फॅमिली ब्लॉग बनवेल, कारण बऱ्याच वर्षानंतर 3 वर्षानंतर घरी सत्यनारायणची पूजा ठेवली आहे, कारण थोडंसं पॉझिटिव्ह वाईब्स आणि जे नकारात्मक सगळं चालू आहे ना ते सगळं दूर व्हावं यासाठी. तर चला फायनली 15,003 झालेले आहेत. 15,003, 15,003, 15,003. तर चला धन्यवाद, छोटासा लाईव्ह तुम्ही अटेंड केलात. बाकी कमेंटमध्ये काय काय आहे एकदा कमेंट वाचूया. विवेक संघवी, तुम्ही काय करता आहे अपार्ट फ्रॉम रायडिंग? मी सोसायटी मॅनेजर आहे, सोसायटीचं मॅनेज पूर्ण करतो, सगळे इकडच्या गार्डची सॅलरी वगैरे पूर्ण जे काही सोसायटी रिलेटेड असतं, बुक्स ऑफ अकाउंट्स किंवा जे काही लिगल मॅटर्स वगैरे जे काय असतात ते आपण सोसायटीचं बघतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त म्युझिशियन, म्युझिक रिलेटेड आपण कधी काय ऑर्डर्स वगैरे असतील त्यासुद्धा करतो. आणि काय राईड तर करतो, ब्लॉग तर बनवतो. शिवाय माझा एक पार्ट टाईम जॉबसुद्धा आहे. सकाळी मी 4ला उठतो, त्याच्यानंतर दादरला जातो, फुलं घेतो, तो एक मंदिरला सप्लाय असतो तो मी करतो. त्याच्यामुळे बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण करत असतो. मिलियन लवकरच होतील बाबा, व्हिडिओ बघून भारी असतात, स्पेशली मला तर खूप आवडतात. धन्यवाद. तुमच्या फॅमिलीला सुद्धा दाखवा आणि आपली फॅमिली वाढवा. बाबा एकदा पार्टी दे ॲनिव्हर्सरीची गाववाल्यांना. हां आता जाऊ द्या, गाववाल्यांचा विषय नको, गाववाल्यांचा विषय ना माझ्या जरा जाऊ दे, तो विषय नको जरा. गाववाल्यांशी आपल्या ना जरा नाही बोलायचं आपल्याला काय. तू ये, तुला देतो पार्टी, तुला कोण नाही ना बोलत, पण गाववाल्यांना नको. गाववाले आमचे सगळे बेवडे झालेत, बेवडे, आणि आम्ही कोणात नसतो, तर जास्त नको बोलूया. पर्सी फेरेरा सही है, then said hi, okay thank you बाबा. एकदम वरची माझी कमेंट वाच. Okay Safar with Swapnil, hi, love you videos brother, धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन भाई, मी पण केलं, नेटवर्क प्रॉब्लेम सही आहे. जयेश पाष्टे धन्यवाद, धन्यवाद. ओंकार is live, congratulation, धन्यवाद. छान व्हिडिओ असतात तुझे, धन्यवाद. सुशांत, मी कोकणी अक्षय संगमेश्वरचा आहे, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. मी कोकणी अक्षय. परत गावी कधी? आता नाही, आता गावी नाही, आता नाही रान. आता डायरेक्ट पावसाळा, कोकण कोस्टल राईड माझा एम तो आहे. आता जास्त विचार नाही, ओनली कोकण कोस्टल राईड करायचे मला. आई एकविरा माऊली कॉंग्रॅच्युलेशन, धन्यवाद. अभिषेक मोरे धन्यवाद, अभिनंदन. हर्षद पांढरे हाय, कॉंग्रॅच्युलेशन. बाकीचे झालेत आणि काय? ओके ओके ओके, चला चला चला, बाय बाय बाय. भरपूर वेळ झाला, धन्यवाद. 15,004 झालेले आहे. एक फायनल लुक देतो. Thank you so much for your all support and जेवढं तुम्ही प्रेम करता त्यासाठी. चला thank you. बंद कसं करायचं? <laughs>